नमस्कार मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम व नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूर आगामी कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे? मित्रांनो, आगामी दोन मैदानं मोठे आहेत. एक म्हणजे उद्या 10 तारखेचं खासदार केसरीचं आणि एक 13 तारखेचं कदमवाडी हिंद केसरीचं. तर नक्की मित्रांनो, उद्या की 13 तारखेला आपला बकासूर डायरेक्ट दिसणार आहे, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. मित्रांनो, कालच झालेल्या मैदानामध्ये आपल्या हिंदकेसरी बकासूरने एका संघ एक नंबर करून चांगला कमबॅक केला. मित्रांनो, कालच्या एक नंबर नंतर आपला आता बकासूर कोणत्या मैदानात येणार आहे हेच आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, उद्या वार शनिवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं नाव आहे खासदार केसरी. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1 लाख, द्वितीय 75, तृतीय 51, चतुर्थ 31, पंचमला 21 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. जरी मित्रांनो हे मैदान 1 लाखाचं असलं तरी हे मित्रांनो ओपनचं मैदान होणार असल्यामुळे इथे सर्व रथी महारथी येणार आहेत. टॉपचे नंदी आपल्याला सर्व बघायला मिळणार आहेत. त्यात आपला सर्वांचा लाडका रुत्सम नवम हिंद केसरी बकासूर देखील 100% उद्या पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आपला बकासूर खासदार केसरी मैदानासाठी सज्ज झालेला आहे. कालच एक क्रमांक करून एका दिवसाच्या गॅपने आपला उद्या बकासूर खासदार केसरी मैदानात 100% पळताना दिसणार आहे. नंतर मित्रांनो, 2 दिवसाच्या गॅपने 13 तारखेच्या मैदानात देखील कदमवाडी हिंदकेसरी मैदानात देखील 100% पळताना दिसणार आहे. मित्रांनो, उद्या जे खासदार केसरीचं मैदान आहे त्या मैदानाचं ठिकाण आहे चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण STC लाईव्हवर होणार आहे. मित्रांनो, उद्या सर्व रथी महारथी येणार आहे, त्यामुळे हे खासदार केसरीचं मैदान बघायला खूप उत्सुकता असणार आहे. उद्या टॉप शर्यती, टॉप लढती बघायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.